नमस्ते, जय हिंद भगिनींनो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. अंगणवाडी सेविकामध्ये एक मुख्य अपडेट आलेला आहे, सर्वात मोठा अपडेट म्हणणार आहे याला मी, कारण सुधारित नियम आणि काही अटी आलेल्या आहेत. सगळा खुलासा आपण पाहणार आहोत. बघा, हे ते अपडेट नाहीये ज्यामध्ये तुम्हाला भरती दिसणार आहे, पण काही लुट्टनपूरचे चोट्टनदास आलेत समोर आणि डायरेक्ट त्यांचे कोर्सेस विकायला लागले. अरे हे अपडेट जे आहे हे अंगणवाडी सेविकाच्या ज्या सुधारित नियम आणि अटी आहे त्याबद्दल आहे, भरती येणाऱ्याबद्दल नाहीये. बरं, तुम्ही दिली तर दिली, अर्धीच माहिती दिली, एकच जी आर दाखवला, दुसरा जी आर दाखवलेलाच नाहीये. सगळी माहिती मी डिटेलमध्ये सांगणार आहे आणि प्रत्यक्षामध्ये भरती कधी होऊ शकते याचा देखील अंदाज तुम्हाला येईल. ठीक आहे, चला तत्पूर्वी आपलं कोर्सेस वगैरे काही नाहीये, पण आपलं छोटंसं नोट्स आहे. जर तुम्ही दुसऱ्या इतर कुठल्याही परीक्षेसाठी तयारी करत असाल तर तुम्हाला नोट्स जे आहेत तर त्या फक्त आणि फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये आपल्या ऍप्लिकेशनवरती उपलब्ध आहे. ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला पाहिजे असेल ते करू शकता. आता हा एक <clears throat> जी आर आहे, या जी आरच्या आधारे हे जुन्या पैंजणाचे नवीन घुंगरे जे आहेत ना, तर ते येतात आणि सांगतात की डायरेक्ट आता जाहिरात येणार आहे आणि भरती येणार आहे. अंगणवाडी सेविका या पदावरून मुख्य सेवी परीक्षका या पदावर निवडीद्वारे पदोन्नतीने नियुक्ती करताना संगणक अर्हता प्रमाणपत्र, मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करण्याकरता अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही अंगणवाडी सेविका असाल आणि मुख्य पर्यवेक्षिका किंवा मुख्य अंगणवाडी सेविका जर व्हायचं असेल तुम्हाला, तर त्यासाठी तुम्हाला जे मराठी हिंदी भाषेचं प्रमाणपत्र आहे आणि कम्प्युटरचं जे तुम्हाला सर्टिफिकेट लागतं एम एस सी I टीचं, तर त्याच्यासाठी थोडासा वेळ त्यांनी वाढवून दिलेला आहे. सिंपल गोष्ट आहे, यामध्ये कुठेही तुम्हाला अशी जाहिरात आलेली आहे दिसणार नाही. जाहिरात आहे असा कुठेही अर्थ नाहीये, पण उगाचच रियालिटी बेंड करून आपल्या स्वार्थासाठी उगाचच लोकांना सांगायचं की भरती येणार आहे, येणार आहे. मला या मानसिकतेचा कट्टर विरोध आहे. मी म्हणजे मला ही मानसिकता बिलकुल आवडत नाहीये. तुम्ही राजकारणाचा भ्रष्टाचार नंतर नंतर तुम्ही काढा, पण अगोदर हा मनातला आणि हा जो वैचारिक भ्रष्टाचार आहे ना, की गरजवंतांना अक्कल नसते म्हणतात ना, तर त्यांना उगाच काय म्हणता येईल की भूल थापा देऊन कोर्स त्यांच्या माथी मारणं आणि नंतर परत ऍक्च्युअल भरती येईल त्यावेळेस दुसऱ्यांदा कोर्स माथी मारणं, हे हे असायला नको. बरं, दिली तर दिली, अर्धीच माहिती दिली, एकच जी आर सांगितला. दुसरा जो जी आर आहे अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविकासाठी निधी जो दिलेला आहे, जो राज्य सरकारनं निधी दिलेला आहे, हा एक दुसरा आहे. हा जी आर तर सांगितलंच नाही, अर्धी अर्धी माहिती घेऊन यायची कुठे नाही आणि लोकांना सांगायचं भरती आली भरती आली. हे बघ, अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरता निधी वितरित करण्याबाबत हा दहा ऑक्टोबरचा आहे आणि हा पण जी आर जो आहे ना, हा कधीचा आहे, हा देखील दहा ऑक्टोबरचाच आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये अंगणवाडी जे आपल्या ज्या महिला आहेत किंवा जे मदतनीस आहेत तर त्यांच्यासाठी शासनानं काय केलेलं आहे की निधी निर्गमित केलेला आहे आणि निधी किती आहे तो पण दाखवतो. बघा, हा किती आहे? यापूर्वी निर्गमित केलेला निधी पाचशे चौऱ्याऐंशी कोटी, ठीक आहे, पाचशे चौऱ्या पाचशे एकोणपन्नास कोटी, आता एकशे पंचवीस कोटी जो निधी जो आहे तर तो निर्गमित केला. कदाचित तुम्हाला दिसणार नाही, पण मी तुम्हाला थोडंसं व्यवस्थित झूम करून दाखवतो. ठीक आहे, हा आता एवढं दिसेल. तर हे जे आहे तर हा निधी जो आहे ना तर तो मंजूर केलेला शासनानं. आता आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहितेमध्ये कसलाही निधी वाटप होत नाही म्हणून हे जी आर आलेला आहे. तसंच हा जो जी आर आहे, हा जो जी आर आहे ना तर हा पण तोच आहे. म्हणजे हा जो आहे हा वेगळा आहे दहा ऑक्टोबरचा, की बाबा अटी ज्या आहेत ना तर त्या शिथिल करण्यात आलेल्या आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका झाला तर तुमच्या अटी आणि नियम जे आहेत तर ते तुमचे शिथिल करण्यात आलेले आहे. प्रत्यक्षात आता भरती कधी येईल असा प्रश्न जर तुमच्या समोर असेल तर सध्या तरी एकतीस जुलै पर्यंत, एकतीस जुलै नाही, एकतीस एकतीस जानेवारी पर्यंत, एकतीस जानेवारी पर्यंत तरी महाराष्ट्रात कसलीही अंगणवाडी सेविकेची भरती होणार नाही. त्यानंतरच काय जो आहे तर तो आकृतीबंध वगैरे येऊ शकतो, नंतर वित्त विभागाची मान्यता आणि नंतर मग कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सदरील पदभरतीस काय होऊ शकते की मान्यता येऊ शकते. म्हणजे अंदाज आहे तरी कमीत कमी पुढच्या वर्षी दीपावलीपर्यंत या अंगणवाडी सेविकेच्या जागा ज्या आहेत तर त्या चांगल्या येऊ शकतील. सदरील माहिती जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, काही हरकत माझ्या शब्दावरती आली असेल तर ते देखील नोंदवू शकता. आता पुरते एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.